Rahulji is the best. Okay.
कामात हात. माझा जीव आहे त्या चिमण्यात. आणि बाकीचं पण हे जे सिऱ्या प्रियांशनी माझी खूप सारी मदत केली, प्लेट्स नेऊन दिले. घरात एखादा छोटासा प्रोग्राम असू देत किंवा छोटा मोठा सण असू देत, आपल्या अंगात ना एक वेगळी एनर्जी आलेली असते. म्हणजे आपण रोज जी कामं करतो ना ती तर ठीक आहे, पण सणांसाठी खास आपलं मन तयार झालेलं असते आणि एकाच वेळी खूप साऱ्या गोष्टी चालू असतात. ते साफ करायचं आहे, हे बदलायचं आहे, स्वयंपाक बनवायचा आहे, घर सजवायचं आहे आणि ते सगळं वेळेत झालंही पाहिजे. आणि त्यावेळी गंमत म्हणजे थकवा अजिबातच जाणवत नाही. भूक लागते, पाय दुखतात, पण तरी आपले हात काही थांबत नाही, कारण आपल्या मनात एकच असतं की जे काही करायचं आहे ते छान झालं पाहिजे आणि घरात येणाऱ्या प्रत्येकाला एक पॉझिटिव्ह एनर्जी मिळाली पाहिजे. भलेही सगळं उरकल्यानंतर आपण एखाद्या कोपऱ्यात किंवा निवांत बसून स्वतःलाच म्हणतो की आज जरा जास्तच झालं, पण ती एनर्जी लेवल जरा वेगळी असते. होतं की नाही तुमच्यासोबतही असं नक्की मला कमेंट करून सांगा बरं का. आता जशी माझी पण खूप दिवसापासून छोटी छोटी प्रिपरेशन चालू आहे आणि मी ते सगळं तुमच्याशी शेअर करते आहे. बऱ्याच जणांना वाटेल की हळदी कुंकू तर आहे, पण ते ना वर्षातून एकदाच आपण करतो, तर छान झालं पाहिजे, सगळेजणी येतात, मस्त थोडी मजा मस्ती धमाल झाली पाहिजे, असं सगळं माझ्या मनात होतं आणि आम्ही केली सुद्धा आहे मजा मस्ती धमाल. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला ना तर तुम्हाला सुद्धा नक्की आवडेल आणि मजाही येईल. Hi everyone, very good morning and welcome back to my channel. तर आज आहे रथसप्तमी. सगळ्यात आधी रथसप्तमीच्या तुमच्या सगळ्यांना खूप गोड गोड शुभेच्छा. आणि माझं सांगायचं झालं तर माझी रथसप्तमीची एक छान अशी आठवण आहे, ती म्हणजे मला फक्त एवढं माहिती आहे की रथसप्तमीला आई ना, अ, अंगणामध्ये एक छोटीशी चूल मांडायची किंवा लाकडांवर ना असं मटकं ठेवायची छान, आणि त्यामध्ये ती भात शिजवायची दूध घालून, त्यात मस्त असे ड्रायफ्रूट खारीक टाकून, आणि काय लागायचं तो भात, खरंच इतकी मजा यायची ना. थो छोटंसं असं मटकं असायचं पण तो भात अक्षरशः कमी पडायचा. तर ती तर मजा नाही आहे, पण रथसप्तमी म्हटलं की मी पण प्रत्येक वर्षी, अ, म्हणजे भात असा मी शिजवून घेते नॉर्मल, आणि त्यानंतर मग ना मी त्यात ड्रायफ्रूट दूध घालून आणखी थोडासा शिजवते. म्हणजे तशी चव नाही, पण ती एक आठवण पुन्हा जगते असं म्हणायला हरकत नाही. तर आज पण मी तसंच करणार आहे. आता जसं बघितलं तुम्ही की आंघोळीच्या आधी बरीचशी आवराआवर केलेली आहे, आता फक्त थोडंसं सेट करायचं आहे. आणि हे असतं आपलं, कोणी येणार असेल ना की आपल्या डोक्यात आपल्या अंगात एक आत्मा येते आणि खूप कामं करायला लागतो आपण. त्यातल्या त्यात, अ, मला आज, अ, या भाजीचं खूळ आलेलं आहे नाही का. आपली मुलं म्हणजे कधी कधी रियांश किंवा मुलं मुलांचं साहजिक आहे, एखाद्याच्या टिफिनमध्ये जर काही नवीन पदार्थ बघितला तर मुलं म्हणतात की तू मला हे कधीच देत नाही, मला पण हे पाहिजे करून. तशातला भाग शेपू मी आजपर्यंत कधी आणली नाही, मी स्वतः कधी बनवली नाही आणि मी निवडत पण नाही इवन, कारण मला खूप जास्त स्मेल येतो त्याचा. एक वेळ मी आणून देते पण ती निवडणं, भाजी करणं हे सगळ्यांचं म्हणजे हे सगळं मी काहीच करू शकत नाही. पण अश्विनचंही तसंच झालं, टिफिनमध्ये कोणाची तरी त्यांनी बघितली आणि मला पण खायची आहे, तू कधीच बनवत नाही, असं असं सगळं चालू होतं. पण मी तरीही बनवणार नाही आहे, ती त्यांनीच कट केली आहे आणि तेच आता आंघोळ करून बनवणार आहे. त्याच्यासाठी मुगाची डाळ पण भिजत टाकलेली आहे आणि माझ्यासाठी मी दोन बटाटे उकळायला टाकणार आहे. रियांशनी पण कधीच खाल्ली नाही, सो I doubt की तो खाणार आहे की नाही खाणार आहे, म्हणून जरा जास्तच बटाटा उकळायला ठेवते, म्हणजे भाजी बनवता येईल. आणि आहेत थोडीशी कामं तर ती पण करायची आहे. आता जसं शेपूच्या भाजीबद्दल आहे ना, म्हणजे मी ती आणत नाही, बनवत नाही, तसंच माझं नॉनव्हेज बाबतीतही होतं. त्याची पण एक वेगळी स्टोरी आहे. इव्हन मी आता दुकानात जाऊन ते आणते, बनवते, पण आधी मी आणायचे तर दूरचीच गोष्ट, खायची पण नाही. तर त्यामागची स्टोरी ना असं वाटतं मला की कधी कधी शेअर करावं, पण खरंच तुम्ही हसाल मला, पण मी करेल जेव्हा नॉनव्हेज बनवेल ना एखाद्या वेळी, तेव्हा तुमच्याशी ती पण स्टोरी शेअर करेल की मी न खाणारी म्हणजे न बघणारी कशी काय खायला लागली आणि बनवते सुद्धा. असो, आज नॉनव्हेजचा विषय नाही बरं का, बोलायचं पण नाही आहे. आज रथसप्तमी आहे, सो चला आता पूजा तर झाली आहे माझी, त्यानंतर मला रांगोळी काढायची आहे आणि माझ्या सासरी सत्यनारायणची पूजा आहे, तिकडे पण जायचं आहे, तर तिकडे जाऊन येते, खूप वेळ नाही बसत, फक्त जाऊन प्रसाद वगैरे घेऊन येते. बाकी स्वयंपाक तयार असला की मग टेन्शन नाही, कारण कुठेही गेलं की एक तासभर सहज जातोच, रांगोळी काढण्यात माझा वेळ जाणार आहे. सो चला, खूप बडबड केली आधीच. चला, तुमचं आहे का असं एखाद्या भाजीच्या बाबतीत की तू ती तुम्ही बनवत पण नाही, खात पण नाही? अश्विनचं बेसनच्या बाबतीत आहे, बनवायची तर गोष्ट त्यांची येत नाही, पण ते खात पण नाही आणि त्यांच्यामुळे काय होतं मग आपलं पण बनवणं होत नाही. सो तुमची पण अशी एखादी भाजी असेल तर मला कमेंट करून सांगा, म्हणजे मलाही वाटेल की हां आहे कोणीतरी माझ्यासारखं. हा जो टेबल आहे ना तो कुठे ठेवू मी विचार करते, आणि या टेबलवर सध्या तरी मी हे शोपीस ठेवणार नाही आहे, कारण लहान मुलं येतात आणि लहान मुलांकडून जर चुकून पडलं तर काही बोलू पण शकत नाही, त्यापेक्षा आधीच याची जागा बदललेली बरी. आणि या चिमण्यात तर ना काय सांगू तुम्हाला, माझा जीव आहे या चिमण्यात. म्हणजे रियांशला पण कितीदा मी ओरडत असते की चिमणीला काही झालं तर बघच तू, फटके खाल्ल्याशिवाय राहणार नाही, एवढा माझा जीव आहे त्या चिमण्यात. आणि बाकीचं पण हे जे सिरॅमिकचं आहे याचा काही भरोसा नसते, आपलं काही लक्ष नसतं आणि लहान मुलांची सवय असते की त्यांना काहीतरी नवीन दिसलं की ते बघत असतात आणि चुकून म्हणजे अशा वेळी होतच ते. त्यापेक्षा हे जे पॉट आहे, हा जो वास आहे तो मी तिथे ठेवते आणि स्पॅरो पण आहे ना त्या मी तिथेच ठेवून देते, म्हणजे तिकडे लहान मुलं जाणार नाही. आणि टेबल एकतर या साईडला ठेवते किंवा मग या साईडला ठेवते ठेवते म्हणजे ही मोकळी जागा मिळेल बसण्यासाठी पण आणि थोडं रील वगैरे करायचं असेल त्यासाठी पण.
ही गोष्ट एकदम बेस्ट आहे. जर कुणी करून देत नसेल तर आपण स्वतः प्रयत्न करायची, मेहनत करायची आणि ती गोष्ट करायची, मग ती किचनमधली का असे ना. तर अश्विननी हे एक बेस्ट केलं की त्यांनीच ती मेथी सॉरी शेपू निवडली, ती भाजी पण बनवतात, फक्त मी तडका लावून दिला मिरची आणि लसूणचा, बाकी सगळं त्यांनी केलं होतं आणि त्यांच्यानुसार भाजी पण एकदम मस्त टेस्टी झाली होती. मी एक छोटासा व्हिडिओ पण शूट केला होता, पण काय माहिती का या व्हिडिओमधले बरेचसे क्लिप डिलीटसुद्धा झाले आहे, तर मी ते नाही शेअर करू शकली. रियांश फर्स्ट टाईम खाणार होता, पण त्यालासुद्धा ती भाजी नाही आवडली. पण अश्विनचं असं म्हणणं होतं की मला आवडली आहे, मी नेक्स्ट टाईमसुद्धा आणेल आणि बनवेल. आणि माझं असं होतं की मी यावेळी काय पुढच्या वेळीसुद्धा आणली तरीही बनवणार नाही आहे आणि खाणार पण नाही आहे, म्हणजे थोडक्यात बनवत पण नाही आणि खात पण नाही, सिम्पल. बाकी थोडीफार जी मदत लागते ती तर मी करणारच आहे. जेवण तयार होतं तर जेवूनच घेतलं आणि त्यानंतर मग आम्ही तिकडे गेलो पूजेसाठी. तिकडे गेल्यानंतर कळलं की ब्राह्मणच अजूनपर्यंत आलेले नाही आहे, पूजेला खूप उशीर होणार आहे. त्यामुळे म्हटलं आता उगाच बसण्यात अर्थ नाही आहे. दहा मिनटं बसलो आणि त्यानंतर घरी आलो, कारण घरी मला आज बरीचशी कामं होती. तिथे बसले असते तर दोन तीन तास गेले असते, तेवढ्या वेळात माझी भरपूर कामं होतात घरी येऊन. म्हणून मी घरी आली. झालंच तर पूजेला किंवा मग पूजा झाल्यानंतर परत एकदा जायचं आहे. आता रांगोळी तर बऱ्यापैकी काढून झालेली आहे, फक्त त्यावर ते ब्लाऊज पीस आणि थोडे दागिने ठेवायचे आहे, बस ते मी वेळेवर करेल. आणि आत्ता माझं साडी कोणती नेसू हे चालू होतं, म्हणजे नेहमीप्रमाणे पैठणीच नेसायची की जरा वेगळं काहीतरी करायचं. वेगळं काहीतरी म्हणजे ही साडी आहे निकिताची, मी मेमध्ये गेली होती तेव्हा आणलेली आणि तेव्हापासून अजूनपर्यंत याचा मुहूर्त लागलेला नाही आहे. आणि आई बाबा आले होते तेव्हा मी रिटर्न पण करणार होती, पण निकिताच म्हणाली की राहू दे, आता संक्रांतीला किंवा एखादं फंक्शन येईल तेव्हा नेस. तर माझा विचार आहे की आत्ता ही साडी नेसावी, मस्त असा ग्रीन कलर आहे, पैठणी किंवा नॉर्मल ट्रॅडिशनल नाही आहे, अशी वेस्टर्न लुकमध्ये येते, डिझाईनवाली आहे. तर काहीतरी वेगळं नेहमीपेक्षा. नेहमी मी पैठणीच नेसत असते, मागच्या वर्षी शालू नेसला होता खूप वर्षानंतर, तोही मस्त दिसत होता. तर असं वेगवेगळं ट्राय करायचं आहे. आता ब्लाऊज मला होतं नाही होत I don't know, कारण मोठाच होणार आहे. थोडं पिना वगैरे लावून आता ते ॲडजस्टमेंट करावं लागेल, कारण आता ऑल्टर करायला परवडत नाही मला ते. तर हीच एक साडी काढून ठेवते आणि यावर खूप असे दागिने वगैरे नाही घालणारे. एक हे छोटं मंगळसूत्र, नॉर्मल आपल्या हिरव्या बांगड्या आणि एक मोठं मंगळसूत्र, that's it. काही सोन्याचे ते मोठे कानातले, सोन्याचं मंगळसूत्र असं काही काढणारच नाही आहे मी आता, ते खूप जास्त दिसतं स्पेशली अशा साड्यांवर तरी. आणि आत्ता ना पावणे तीन वाजलेत, असं वाटतंय की पावभाजीची तयारी करायला घेऊ की थोडा वेळ जरा अर्धा तास पडू, म्हणजे मला माझ्या डोळ्यांना थोडासा आराम मिळेल. औषधं संपलेली आहे पण थोडंसं आहे तरी कणकण म्हणा किंवा काहीतरी, पण आता काय करू समजत नाही. पावभाजीला खूप असा वेळ नाही लागत, त्यामुळे अर्धा तास जरा पडून घेते. परत माहिती नाही तिकडे जावं लागेल पूजेसाठी प्रसादासाठी, तर तिकडे पण अर्धा तास एक तास जाईल परत. आत्ता आता थोड्या वेळ जरी आराम केला ना की एनर्जी आल्यासारखी वाटते. लगेच मी पावभाजीच्या तयारीला लागले आणि मला ना पहिले डोक्यात होतं की काहीतरी रेडीमेडच आणावं, पण सगळीकडे ते कचोरी, समोसा, ढोकळा तेच होतं. म्हटलं चला आपल्याला ऑलरेडी काहीतरी वेगळं करायचं आहे तर आपण पावभाजी करूया जी सगळ्यांनाच आवडते. त्यातल्या त्यात मावशी आज आल्या नव्हत्या, ज्या आत्ता चार वाजता येऊन गेल्या. म्हणजे मला तर असं होतं की बापरे, माझ्या कामाच्या दिवशीच असं होतं. लकीली ते आज नाही झालं. कितीही नाही म्हटलं तरी थोडीफार मदतही लागतेच. तर अश्विननी मला चॉपरमध्ये कांदा कट करून दिला आणि त्यानंतर ते पूजेसाठी गेलेत. पावभाजी बनतीये, म्हणजे ऑल-, ऑलमोस्ट बनून झालेली आहे. दहा मिनटं जरा उकळू देते. आणि हा असा सेटअप करून ठेवलेला आहे. पाणी, गिफ्ट्स, तो गेम आहे, वाण, तिळगुळ आणि हळदी कुंकू. आणि सगळं झाल्यानंतर म्हटलं आता एक कप चहा पाहिजे. त्यानंतर मी तयारीला सुरुवात करते. थोडीशी इथे ना कालीन वगैरे टाकून चेअर्स वगैरे अरेंज करते. आणि रियांश आणि अश्विन गेले आहेत माझ्या सासरी, पूजा होती तर पूजेला खूप उशीर झाला आणि माझं काही त्यावेळी जमणं म्हणजे जाणंच जमलं नाही, कारण मी पावभाजीची तयारी करत होती आणि मी जर गेले असते ना सगळं राहिलं असतं, कारण पावभाजीलाही वेळ लागतो. त्यानंतर हे सगळं सेटअप करा, रांगोळीचं थोडंसं काम बाकी होतं. आणि आत्ता वाजलेत पावणे सहा, तर अर्धा तास तयारीसाठी लागतो. जर माझी तयारी लवकर झाली ना तर मी आधी जाऊन येईल दर्शनासाठी, किंवा मग नाही झालं तर घरचं सगळं आवरल्यानंतर मग एक, अ, तिकडे दर्शनासाठी जाईल. आता एक कप चहा घेते आणि पटकन तयारीला लागते. ऑलमोस्ट सगळं झालेलं आहे, फक्त तिकडची थोडीशी सजावट आता करू की नको असं झालंय मला. बाकी किचन ओटा क्लीन करायचा आहे, कारण पावभाजी म्हटलं की किती ते, अ, टरफले निघतात आणि किती पसारा निघतो माहितीच आहे आपल्याला. तर चला आता पटकन आवरल्यानंतरच तुमच्याशी भेटते. चला. तर छान अशी हळदी कुंकासाठी यावेळी काहीतरी वेगळी मी तयार झाली आहे, नाहीतर एकदम मस्त असा ट्रेडिशनल लुक असतो जो की नेहमीच चांगला दिसतो, पण काहीतरी वेगळं म्हटलं यावर्षी करूया. साडी तर एकदम बेस्ट आहे, पण ब्लाऊजसाठी जी मला मेहनत घ्यावी लागली, इकडून पिन लाव तिकडून पिन लाव, अरे बापरे, पण नेसायची तर मला हीच होती. आणि असा सिंपल मेकअप केला, हिरव्या बांगड्या कशावरही जातात, आज तर हिरवी साडी आहे तर एकदम मस्त दिसत होत्या. आणि केस थोडेसे स्ट्रेट केले आहे. आता सगळं सेट आहे, सगळ्यांची येण्याची फक्त मी वाटच बघत होते. आता आहे ना सात साडेसहाची वेळ दिलेली, सात वाजले, अजूनपर्यंत कोणीच आलेलं नाही, कारण आजचा आहे शेवटचा दिवस. तर बऱ्याच जणांकडे आहे हळदी कुंकू. मलाच असं वाटतंय की मी पहिले जाऊन यायला पाहिजे होतं, पण ठीक आहे, आता आल्या की एकदमच येतील सगळेजणी आणि मग बघा कशी घाई होते. माझी नणंद आणि माझ्या सासूबाई पण येणार आहेत. मी गेले नाही, पण त्यांचं झालं होतं लवकर, तर मग त्यांनाच बोलावलं आणि माझं झाल्यानंतर मग मी तिकडे जाईल, तर त्या पण येणार आहेत आज. पिंक ना?
तर असं एक एक करत सुरुवात झाली आणि प्रत्येकाचा व्हिडिओ मी नाही शूट केलाय, पण मजा करत सगळं केलंय. त्यानंतर माझी नणंद आणि अश्विनच्या मम्मी पण आल्या आणि फर्स्ट टाईम माझ्या घरी त्या आल्या होत्या. तर त्यांनाही हळदी कुंकू वाण दिलं, स्नॅक्स खाल्ला. त्यांना बाहेर जायचं होतं म्हणून त्या लवकर गेल्या, खूप असं बसणं नाही झालं. त्यानंतर आता जसं मी बोलले की बऱ्याच जणांकडे आज बोरनाण हळदी कुंकू होतं, तर असं एक एक करत किंवा ग्रुपनी आता सगळ्याजणी येतील आणि ग्रुपनी आलं ना की खरी खरंच मजा येते.
निकालने देना.
मैं सांग मला पहिला कचोरी खाऊन आले सांग.
हो, थांब एक मिनिट, आम्हाला सांग बाबा. आता सांग.
लवकर लवकर.
काय?
याले का छान?
मी मी छान आला ना? हाँ, ठीक है, तो फोटो अच्छा आएगा मतलब.
उससे बेकार मेरा आता है. मैं
देखो, ये चीट्स आहे, या चीट्स आहेत, यामध्ये कलर्स लिहिलेले आहेत. तुमच्या साडीचा जो कलर आहे तो चीट मध्ये आला तर तुम्ही विनर. ओके,
मुझे ब्लू और रेड चाहिए.
पर्पल पर्पल समजतात. एक ही
नहीं, पर्पल है, पिंक है, पिंक
चल, तुझा कोणता आहे? Pink, peach, peach, peach,
मध्ये बोली कलर. मला एक सांग, हे कलर टाकलीस का?
लॅव्हेंडर. तू मध्ये होता का?
आम्ही पण होत, तसं काही नाही.
हा,
हिरवा आहे, हिरवा, मोरपंखी हिरवा.
रेड भी चाहिए, ब्लू भी चाहिए.
मैं भी गोल्डन में जो भी पिंक आएगा वो मेरा है. हाँ, या पर्पल में जो लाइट वो भी आएगा. अगर पर्पल
Navy blue, navy blue. Luck luck दे दे.
navy blue,
navy blue अलग होता है. ये है क्या?
ये ब्लू ब्लू ही रखेंगे.
तुझा कोणता आहे?
काय माहित कोणता रेड आहे, रेड दोन पिंक होतील ना मग.
रेड पिंक आहे, पिंक पिंक
खाकी.
<laughs> तुम्हारा कलर कौन सा है वो बताओ. वो मेरा कलर है. कौन सा कलर कौन सा है?
Lavender, pink, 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 faint pink.
Pink, pink, हाँ, चलो पिंक
पिंक ही पकड़ लो.
तब तक और निकालो. नहीं आया,
एक गिर गया, मेरा कलर ही गिरा.
तेरा कलर कौन सा है भाई?
जो है वो मेरा कलर है.
नहीं, इसका कलर कौन सा है?
येलो, नहीं, रेड भी है.
ब्लू है, ब्लू रेड का है? एक ही कलर वो होगा.
चेरी.
येलो मस्टर्ड, मस्टर्ड, मस्टर्ड है ना? परत आला. पिंक, पिंक दे दो, चिट दे दो.
Red, maroon, maroon,
yellow, maroon, maroon,
Cherry,
black,
cherry,
olive.
कसा वाटला हा तुम्हाला जरा वेगळा गेम नक्की मला सांगा. बाकीच्या सगळ्यांना तर आवडला आणि खेळेपर्यंत सगळ्याजणी मस्त बसल्या होत्या. सगळ्यांनाच आवडतं गेम खेळायला, पण जसं खेळून झालं तसं मला वाण दे जायचं आहे म्हणून सगळ्याजणी बोलल्या, पण म्हटलं नाही वाण काही मिळणार नाही स्नॅक्स खाल्ल्याशिवाय, म्हणून सगळ्यांना बसवलं आणि सगळ्यांना खायला पण लावलं. आधीच वाण दिलं ना की सगळ्याजणी वाण आणि प्लेट घेऊन घरीच जातात, पण म्हटलं बसा शांततेत गप्पा गोष्टी करा आणि पावभाजी पण एन्जॉय करा, जी सगळ्यांनाच ऑलमोस्ट आवडते.
मंगळसूत्राच्या दोन वाट्या म्हणजे सासर माहेरची खून, राहुलचं नाव घेते देवंग्रेंची सून.
वा वा वा.
आज रुचिता कहीं पे भी नहीं दिखा.
रुचिता लेट आएगी.
ताजमहल बांधायला कारागीर होते कुशल, दर्शन रावांचं नाव घेते तुमच्यासाठी स्पेशल.
वा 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 वा. छोट्या जवळ ये.
मी होते तळ्यात, नजर गेली मळ्यात, नितीन रावांचं मंगळसूत्र माझ्या गळ्यात.
वा वा. तळ्यातून गळ्यातच पडली.
मैं लास्ट में गाऊं क्या?
नहीं नहीं, तुम्हारा कॉपी पेस्ट है.
मेरा कॉपी पेस्ट है, तुझे पता है. Five plus four nine, Siddharth is mine.
बाई सगळेजण काढतात की काय?
सासूबाई माझ्या प्रेमळ, ननंदबाई माझ्या हौशी, सुनील रावांचं नाव घेते हळदी कुंकाच्या दिवशी.
वा वा. नाही ना, चलो ठीक है, तुमको वो कर दिया. मी नमस्कार कोणालाच नाही केला याच्या नादात. थांबा.
असं करता.
हा असं कर.
हळदी कुंकवाला जमल्या सगळ्या बायका, पवनरावाचे नाव घेते, सगळ्याजणी ऐका.
हे ऐकायचंच नाही सगळ्यांनी. हा. दात बत्तीस दात, दातात दात बत्तीस दात, अश्विन रावांच्या. माझा उखाणा मी इथे स्किप केला आणि सगळ्याजणी किती हसल्या तुम्ही बघितलंच. जरा कॉमेडी होता तो मी इथे नाही शेअर करू शकले. वाण देताना नमस्कार करायचा राहून गेला होता आणि प्रॉपर पाया पड, तू नाही का माझ्याकडून पडून घेतल्या होत्यास, आता माझ्या पण पड, असं इथे सगळी गंमत चालू होती. मी पण तेच केलं होतं. माझ्यापेक्षा जी लहान आहे ना, नॉर्मल नमस्कार नाही करायचा, पाया पड व्यवस्थित, मी असं बोलले होते. आणि असो, या हा दिवसच असतो सुवासिनींचा नमस्कार करायचा, पाया पडायचा. तर माझ्यापेक्षा मोठ्या आहेत त्यांच्या बाकीच्यांच्या सगळ्यांना मस्त नमस्कार केला आणि मजा आली. आता ज्या एक एकट्या आल्या ना त्यांनी हा सगळा फन मिस केला. त्यांच्यासोबतही मी गेम वगैरे खेळली पण तेवढी मजा नाही आली. तुम्हाला कसा वाटला हा प्रोग्राम, गेम्स नक्की सांगा. आज ना रियांशनी माझी खूप सारी मदत केली, प्लेट्स नेऊन देणं, फोटोज काढणं, व्हिडिओज काढणं आणि काहीही न मागता. आणि सगळ्यात मोठी गोष्ट काय झाली माहिती आहे, मी चॉकलेट्स द्यायचंच विसरली सगळ्यांना.
हा.
जा खा आता, तुला खायचं असेल तर एक खा.
हा.
नाही खा ना तू, का नाही खाते?
आजी तर इथे खूप सारे चॉकलेट.
हो, बोरनांमध्ये खूप सारे चॉकलेट खाल्ली. जा, तुम्हाला आठवण का नाही दिली मग चॉकलेट द्यायची?
मला पण नाही आठवण.
कलर तिलाच माहिती नाही, आपण ब्लू पकडणार आहे, बरोबर? बरोबर ना?
पण नाही माहिती मला पण हा कोणता कलर आहे. ठीक आहे,
ब्लू. एक एक तर तुला पकडावाच लागेल.
ओके, बट ठीक आहे ना, हा खाकीच वाटतो मला. नो, it's खाकी.
खाकी.
खाकी आहे हा.
आज या दोघींकडे आणि आणखी एक दोघी यायच्या आहेत, त्यांच्याकडे पण हळदी कुंकू होतं म्हणून त्या लेट आल्या.
वो मिल जाए.
But what is my color?
वो, वो तुम डिसाइड करो.
ये कौन सा colour?
This can be green, this can be blue.
ये भी कौन सा है?
ये पीच पीच
नहीं, तू डिसाइड कर.
पीच है, ओके.
पीच. ये बता रहे ग्रीनिश दिख रहा है कुछ तो.
मोरपंखी है.
तो मोरपंखी तो लिखा होगा.
Peach card.
Hello.
Peach card नहीं, पीच नको काढू.
नीताकडे आलं.
दोन एक एक चूज करिए, चाहिए कि
हा, हेच घेते.
कोणी आलंय का? बरं ठीक आहे, पाच मिनिटं. ओके.
बॅड लक.
म्हणजे पहले मुझे बता दो आप.
हाँ, तो ये ग्रीन है तेरा.
ये पीकॉक कलर.
पीकॉक उधर लिखा है?
पीकॉक नहीं, शायद नहीं लिखा मैंने पीकॉक.
हाँ, तो
अरे फिर तेरे लिए उसी चिट में ही होगा.
अभी तो डिफॉल्ट है जो ग्रीन आता है कि दिखते हैं. भगवान जी, ये सब ये ग्रीन ग्रीन है ना, ग्रीन है.
पैरेट ग्रीन,
पैरेट ग्रीन अलग है.
हमारे ऐसे पैरेट होते हैं, हमारे ऐसे भी पैरेट होते हैं. वेस्ट प्रतीक is best.
भाई अब मैं क्या बताऊं, तू पहले मेरे को एक आधा बता.
साउथ और ये नॉर्थ कर लेना ना, तू ऐसे कर ले, दो रखे हो ना. बोलो, बोल, साउथ और नॉर्थ.
साउथ और north, Rahul ji is the best. Okay.
एवढे युनिक कोणी पण नाही शोधून दिले सगळे.
आहे ना, साडे नऊ वाजलेत आणि मला नाही वाटत आता कोणी येईल. जे यायचे आलेत, जे यायचे होते ते येऊन गेलेत. आता फक्त मला वाटतं की तीन चार जणी यायच्या राहिल्या असतील आणि दोन गिफ्ट पण गेले माझे, दोन राहिले आहेत. मला वाटलं हे पण जातील, पण ठीक आहे. आणि आत्ता ना मला लागली आहे भूक, पण अश्विन घरी नाही आहे. पाच मिनटं मी अश्विनची वाट बघते आणि पाच मिनटात अश्विन जर नाही आले तर मी जेवून घेणार आहे. मस्त मजा आली, काहीतरी वेगळं झालं, म्हणजे गेम्स खेळणं किंवा उखाणा किंवा छान वाटतं असं काहीतरी वेगळं केल्यानंतर ना आठवण राहते की हां हिच्या घरी काहीतरी वेगळं केलं होतं. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माझी रील करायची राहून गेली, कारण सगळ्याजणी एकत्र आल्या, ते गेम्स उखाणा सगळं सगळं करण्यात रील काय माहिती मी कशी काय विसरली, पण ठीक आहे नेक्स्ट टाईम. पण पावभाजी कसं म्हणजे छानही वाटतं आणि थोडंसं हेवी पण होतं, काहीतरी वेगळं पण होतं. तर आता थांबू की नको असं झालंय, पण छान झाला आजचा प्रोग्राम. आता हवं तर चेंज करून घेते आणि त्यानंतर लगेचच मग मी पण जेवायला बसते. रियांशचं असं आहे, तो गेला होता ना तिकडे आजीकडे त्याच्या, तर तो तीन चार चॉकलेट त्यांनी खाल्ले असेल आणि चॉकलेट खाल्ले तर त्याला आता भूक नाही आहे. एखादा पाव त्यांनी खाल्ला असेल, आता काही तो खात नाही आहे. परत खाली डेकोरेशनसाठी जायचं आहे उद्याच्या प्रोग्रामसाठी, सव्वीस जानेवारीची तयारी. तर आता मी तर काही जात नाही, कारण मला सगळं आवराआवर करायची आहे. उद्या आमचा कुठेतरी जाण्याचा प्लान पण आहे, बघू तो आता किती होतं, सकाळी उठणं झालं त्यावर डिपेंड आहे. पण चला, म्हणूनच ना व्हिडिओ आता मी इथेच एंड करते. तुम्हाला कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. चला तर मग उद्या भेटूया परत एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.